हे बघा मित्रांनो, एवढे रोपं काढला नाही बघा. हे बघा किती काढला नाही हातामध्ये, अजून काढायची बाकी आहेत. हे बघा काढतात आहेत अजून. छोटी छोटी बघूया नंतरला, पण मोठी तर आधी काढायला सांगते. त्या मोठ्या मुले छोटी वाढतच नाही आहेत. हे बघा कसं माती बरोबर आलं बघा. आम्ही माती ओली करून ठेवली होती कॅनामध्ये, म्हणून आता बरोबर निघतात आहेत. हे बघा ओली ओली. हे बघा कसं लगेच येतात बघा, पाणी टाकलं म्हणून लगेच येतात आहे. हां हे बघा किती माती निघते बघा, मातीने भिजवलं ना आम्ही म्हणून निघतंय बघा. हे बघा कशी निघतात आहे बघितलं. आता अशीच नेऊन आम्ही लगेच लावणार, तिकडे जागा केलेली आहे तिथे लावणार आम्ही लगेच, म्हणजे ना लगेच त्यांना जीव धरेल. हे बघा किती रोपं निघाली बघा. उभं करा हो जरा. हे बघा है ना, तर आम्ही लावतोय तिथे, सकाळी जागा करून ठेवले आम्ही, तिथे लावतोय आम्ही. हे बघा कॅन पूर्ण रिकामी झालं बघा. आता ही छोटी छोटी आहेत, ही बघा, ही बघूया नंतर मोठी झाल्याच्या नंतर काय करायचं. आता ना ही छोटी तांबटरला पण जरा वाढायला जागा मिळेल. हे बघा ते वांग्यांच्या झुडपामध्ये त्यांना वाढायला जागा मिळत नव्हती. हे बघा यांनी आहे ना सर्वीकडे असे खड्डे काढून घेतले, जेवढे रोपं काढलेत ना तेवढे असे खड्डे काढून घेतलेत आणि त्यात ना सेंद्रिय खत पण टाकलंय थोडा थोडा, दाखवा हो. हे बघा हे सेंद्रिय खत आहे आणि थोडासा त्याच्यामध्ये ना युरिया आणि सुपला चार चार दाणे असे टाकलेले आहेत आम्ही. हे बघा, हे बघा रोपं. आता ही रोपं ना सगळी मी दोन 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 करून त्यांना देते लावायला. आम्ही हे सर्व शेणखत पण टाकलेलं आहे, शेणखत माती सगळं मिक्स करून सगळं भिजवलेलं आहे, पण तरी पण म्हटलं खड्ड्यामध्ये चार चार दाणे टाका खताचे आणि सेंद्रिय खतसुद्धा. हे बघा, हे बघा कसं लावतात आहेत. हे बघा लावला नाही आहेत खड्ड्यामध्ये. हे बघा दोन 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 लावतात आहेत. हे बघा मी सर्व काढून दिले दोन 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 दोन. हे बघा आता तसं तसं लावत जातील. तर हे लावून झालं ना का याच्यात पाईप सोडून ठेवणार आम्ही. चांगलं मस्त फूल भरलं ना अजून एकदा की मस्त मग चांगलं त्यांना मूल पकडायला जागा मिळेल त्यांना. आताच काढली आणि आताच लावली ना आणि लगेच पाणी सोडलं ना की चांगली वाढतात हो. हे बघा कसं लावतात आहेत मस्त. हे बघा है ना. आणि मधी मधी गॅप ठेवून ठेवून लावतात आहे ते बघा. वांग्याची शेती बघा, ही छोटीशी मली आम्ही केली आहे वांग्याची रोपं लावण्यासाठी. हे बघा, जशी भात शेतीला मोठे मोठे शेती मळ्या असतात ना, तसं आम्ही वांग्यासाठी छोटीशी मली केली आहे इकडे. मस्त फुसफुशीत जागा केली आहे खोदून खोदून, आणि त्याच्यात शेणाचं सर्व टाकलंय, शेणखत. हे बघा, झाली आमची वांग्याची शेती तयार. आता हे दोन दिवसामध्ये असे टवटवीत होतील ना मस्त. बघा, भाताची कशी मली करतो तशी मली केली यांनी बघा. शेणखत वगैरे सगळं टाकून मस्त फुसफुशीत केले. पूर्ण सकाळी तोडून भरलं होतं, तेवढं जिरलं पाणी आतमध्ये. बघा कसे वाटतात तुम्हाला आमचे गावचे व्हिडिओ, आमची मेहनत बघा, आम्ही किती मेहनत करतो, हे काका किती मेहनत करतात बघा. कसे लाईनीत सर्व खड्डे काढला नाही आहेत. आता दोन चार खड्डे बाकी आहेत, ते टपामध्ये असतील ना छोटे छोटे रोपं, ते पण आणतील काढून आणि लावतील याच्यामध्ये. पण हे बघा छान वाटतंय की नाही. आता दोन चार दिवसात ना मी पुन्हा तुम्हाला व्हिडिओ करून दाखवेन मित्रांनो. कसे वाटतात तुम्हाला माझे व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही किती मेहनत करतोय ते बघा. माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. सगळे लावून झाली रोपं, सर्व खड्डे एकदम पूर्ण झाले सगळ्या रोपांसाठी, बरोबर मोजून काढला नाही होते. हे बघा, आता यात आम्ही सोडलंय पाणी. हे बघा, आता सगळं पाणी इकडे भरलंय है ना. कसं वाटतंय, छान वाटतंय की नाही मित्रांनो? मग असंच तुम्ही पण करा, तुमच्या इथे जागा असेल तर, आणि स्वतःसाठी भाजीपाला रुजवा.